Navkrishna valley स्कूलच्या विद्यार्थिनींचा बुद्धिबळ स्पर्धेत विजयाचा डाव. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद सांगली यांच्या वतीने आयोजित मिरज तालुकास्तरीय शालेय बुद्धिबळ क्रीडा स्पर्धेत नवकृष्णा व्हॅली स्कूल कुपवाडच्या विद्यार्थिनींनी उत्कृष्ट कामगिरी करत आपले व शाळेचे नाव उंचावले. ही स्पर्धा दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी कुपवाड येथील नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्येच पार पडली. बुद्धिबळावरील वाढते आकर्षण आणि विद्यार्थ्यांमधील प्रबळ स्पर्धात्मक लक्षात घेता या स्पर्धेत तब्बल 420 खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. अनेक शाळांतील विद्यार्थिनी आपापली बुद्धिमत्ता आणि संयम सिद्ध करत प्रभावी खेळ केला. त्यात नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या दोन विद्यार्थिनींनी उल्लेखनीय यश मिळवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. श्रीनिधी जयप्रकाश भोसले हिने 14 वर्षे मुलींच्या गटात प्रथम क्रमांक पटकावत विजेतेपद मिळवले, तर स्नेहा संदीप पाटील हिने 17 वर्षे मुलींच्या गटात तृतीय क्रमांक मिळवला. या दोन्ही विद्यार्थिनींच्या यशामुळे शाळेत आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. विजयानंतर शाळेचे संस्थापक प्रवीण लुंकड, प्राचार्य सौ संगीता पागनीस, उपप्राचार्य प्रशांत चव्हाण, स्पोर्ट्स इन्चार्ज विनायक जोशी, क्रीडा शिक्षक सुशांत सूर्यवंशी व बुद्धिबळ प्रशिक्षक अरुणा कुलकर्णी यांनी विजेत्या विद्यार्थिनींचे मनपूर्वक अभिनंदन केले. त्यांनी सांगितले की बुद्धिबळ हा खेळ मुलांच्या एकाग्रता, तर्कशक्ती व निर्णय क्षमता वाढवणारा आहे. शाळा अशा प्रकारच्या उपक्रमांना नेहमीच प्रोत्साहन देत राहील. या यशामुळे श्रीनिधी व स्नेहा यांच्याकडून आगामी पातळीवरील स्पर्धांमध्येही उत्तम कामगिरीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.